मी आता अलिबाग जवळच्या कनकेश्वर या शंकराच्या देवळाच्या इकडे आलोय आणि इथे एक अ, कुटुंब मला भेटलं. त्यातला, तुझं नाव काय?
Parth Parth Mahesh Thakur.
Parth Mahesh Thakur. तर याच्याबरोबर मी मुद्दामून व्हिडिओ करतोय कारण अ, चार दिवस सासूचे ही माझी मालिका आता बंद होऊन पण बावीस एक वर्ष झाली. त्यात माझ्या कॅरेक्टरचं नाव होतं पार्थ आणि याच्या आईनी असं अशी आठवण सांगितली की टी व्हीवर बघून याच्या मोठ्या बहिणीने तेव्हा सांगितलं होतं की अ, ह्याचा म्हणजे मुलगा झाला तर त्याचं नाव आपण पार्थ ठेवूया. सो माझ्यासाठी खूप अ, मला खूप आनंद देणारी ही आठवण आहे. यात अर्थातच माझं श्रेय काहीच नाही आहे. आमचे दिग्दर्शक खलील हेरेकर आणि अ, चार दिवस सासूचे या मालिकेचं हे सगळं श्रेय आहे. पण ह्याला आज भेटून आणि या कुटुंबाला भेटून मला खूप आनंद झाला आणि त्यांनी ही जी आठवण सांगितली की अ, मालिका प्रेक्षकांच्या किती जवळच्या असतात आणि एखाद्या कॅरेक्टरवर अ, लोक किती प्रेम करतात ह्याचं उदाहरण मला आज इथे बघायला मिळालं. मला खूप आनंद झाला तुला भेटून.
Thank you.
Thank you.